वीरा ना आजीला दाखवायला अभ्यास करून. ABCD म्हणत होती. कसा ग वीरा?
E B A B.
आता आई पुढे जास्त ऍक्टिंग चालू आहे तिचं.
लईच हुशार आहे बाई.
मागाशी बाहुल्या.
हा हा.
A B.
लिहि. बाई, एवढं खाली नाही वाकतो, कंबर दुखन लहान
बी. बी काय का आता?
हा हा.
आता सी.
लईच पान लईच लिहिलं.
ते पानावर रंगवले तिनं.
रोज अभ्यास करते मग ती. शिवांश अभ्यासाला बसला ना, वीरा अभ्यासाला बसती.
ती बस. हा.
ये पा, इतका अभ्यास केला वीराने.
आया बघा, आया बघा. वीराने काढले हं का? आया बघा.
हा, हे काढलं का नाही वीराने? हे कोणी काढलं?
दाखव. आयाला काढून दाखव.
कोणी काढलं?
वीरा हुशार.
मम्माने काढलं. हा का? पप्पांनी काढलं काही? पप्पाने कसं लिहिलं बाई?
पप्पाचं नाव लिहिलं.
आजी ना, ए, आजीना, आजीना कसं लिहिलं मला सांग. मम्माने लिहिलं ना आजीना. आजीला टाइम नाही भेटला नाही. अगं आई ग, मामाने आजी.
आज आहे ना वीरा नुसती आजीकच पळू राहिली. आजी आल्यापासून तेव्हा.
दाखवू राहिली लगेच मला.
लगेच दाखवू राहिली आजी कुठे त्या बाई.
बाई, बाई, बाई.
जाऊ दे ना तिला.
जायचंय का?
मग.
तिथं बस म्हणतील.
जायचंय ते.
जायचंय का?
जायचंय, जायचंय का?
जायचंय आईकडं.
या हळूच्या हळूच्या.
जायचं ना, जायचंय तर तुला इथं बसायचं.
हा, इथं.
हा, बसू दे, बसू दे, बसू दे. बाबा काय म्हणतोय तुला?
बाय बाय केला शिवला.
करती बाय आपली बाबा तिच्या बाय. इकडे हे बाय बाय करती, तिच्या आजीला बाय बाय करती बाई.
लय हुशार.
हा, बाय.
पा दे ना मग बाबाला.
बाबाला असं कर.
त्या बाबाला पा दे.
आपल्या बाबाला असं कर. अगं बाया, बाबा पाहिलंच नाही. असं करा तिला. अगं बाया ग, किती हुशार पा.
हुशार म्हणजे लयच हुशार झाली ती आज. जरा लयच हुशार दाखवू राहिली.
हा हा बाबा.
बाप्पाला जायचंय.
नाक बिक बोचकडं बोचकडं घेतलंय जणू.
माझं ते हा.
चल तर वीरा आहे ना आता आजीला दाखवू राहिली कुठं कुठं बाप्पा आहे. सगळं दाखवते. कस करायचं आहे रे आजी? आजीला सांग.
कसं करायचं बाप्पा वीरा?
कुठं कुठं आहे बाप्पा?
हा, बाई, किती हुशार लेकरू. पाहिलं का?
मग.
इथं करायचं.
कसं करायचा?
इथं करायचं.
राहिली ना आजीला.
आजीला सगळं दाखवते बाबा, कुठं बाप्पा आहे, कुठं काय आहे.
करा, हळू बरं का?
अगं बाई, पाहणं कसं करतो तिथं पण बंद आहे म्हणून इथं दर्शन घ्यायचं.
चला.
चला.
वीरू, लय हुशार झाली का तू?
चला. हा, असं करायचं. इथं इथं. हा,
<laughs>
अहो, अहो, मला पळता नाही येत इतकं जोरात इडून. मा बोट धरावा. मला माहित नाही बाप्पा कुठे आहे. हं? हा, इथं इथं इथं. हा हा, बस बस.
बस बस बस. ते नाही, ते नाही, हे बाप, ते तसं नाही करायचं. शिवून आता डायरेक्ट त्यातलंच पाणी उलट केलं होतं.
इथं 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 इथं.
शिवचं काम जरा डेंजरस शिव.
हा.
पण त्याच्यातलंच माझ्यावर पडता, पण कोणी जरा थोडस स्टेप घेतली.
बस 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 बस. डोकं हळूच हळूच. ते कानात सांग मा बाबाच्या, मा बाप्पाच्या सांग.
अगं बाई हो.
हा, बाप्पाच्या कानात सांगायचं.
चल आता ये.
चला.
इकडून ये, इकडून इकडून.
इकून इकून असं पिल्लू असं.
इकडून इकडून.
हा, इकून पण इकून.
हा, इथं बाप्पा करायचा.
जायचं तिथं कर म्हणती.
अगं बया,
बाई, लय हुशार आहे ग.
बाप्पाची लईच आवड आहे बाई तुझी.
पुढं इकडे जायचं आता.
इकडं आता, इकडून इकडून.
बाई, इथं राहिला.
तुझं राहिला का तिथं करायचा?
बरं बरं, चालेल. कुठं राहिला?
चल.
यो यो.
ती काय आजीला फिरवणार अख्खं गाव.
झालं आता,
त्याच्यात पाय नाही द्यायचं.
चल.
इकडं राहिला बाबा, राहिला.
सगळं पाठ झालंय, कुठं काय आहे, कुठं काय आहे.
हा, कुठं काय सगळं माहिती आहे.
अगं बया.
मग आठवड्यातून एक चक्कर होतोय ना.
हा, म्हणूनच पळती.
पण तेव्हा एवढ्या गर्दीत काय, आता निवांत आहे ना.
लय मस्त आहे हे देवस्थान, लय भारी.
तर आम्ही आलोय दर्शनाला आज संध्याकाळचं. म्हणलं जरा थोडस. हा ना, तिचं लय दर्शन चालू आहे बाबा.
काय छान आहे बाई.
बाप्पा करायचा. अगं बाई.
काय देव पण आहे त्याच्या अंगात पाहिजे.
लय हुशार आहे वीरा. इकडं बाप्पा, वीरा, ए वीरा, इथं इथं इथं.
ऍक्टिव्हिटी भारी. इथं इथं इथं. कसं करायचं?
करायची बाई. स्टंट बापू करायची पण त्याच्यात.
ए. ए पडशील. वीराची मजा बघ ना.
चल वीरू. चला हळूहळू हळूच चला.
तांबे आणला ना.
थांबा.
बस इथं बस. बस खाली, खाली बस.
झालं का दर्शन? तर यांचं दर्शन झालं ना, आम्ही निघालो, पण वीरा लई खेळू राहिली इथं. वीरा इथं थांबती का?
आज काय सोडित नाही बाई मला पिल्लू. लय शायनिंग मारते बाई पिल्लू माझ्या. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, काय ऍक्टिंग चालली बाई, चालेल अगं बाई.
तर फायनल दर्शन झाले ना, आता आम्ही निघालोय घरी. आता घरी जायचंय ना?
बाप्पा आहे ना?
चला बसा. मस्त दर्शन झालं ना?
ती.